हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, हो का झाली आता गणपती बाप्पाची आरती. ही मस्तपैकी जास्वंदीच्या फुलाचा गणपती बाप्पाला हार. तर हो का निवद तर आता काय आहे, काय मेंटल बायका आहेत ना त्यांना जरा मला उत्तर द्यावंसं वाटतंय भावा बहिणींनो. काय बाबा इतक्या स्वतःला शहाण्या समजतात ना बाया की काय त्याचं नाव तीच. आता काल मला एक कमेंट आली बरं का, मी काय त्या कमेंटवर बोलली नाही की गणपतीला म्हणजे गणपती बाप्पाला निवद ही दाखवता का नाही. अगं बाई आमच्या घरचा देव आहे, आम्ही ठरवू, तू नको सांगू. तुझ्या घरी तू जी करती ना देवाचं ती तुझ्या पद्धतीने तू कर, आमच्या पद्धतीने आम्ही करतो, कशाला सांगती. आणि माणूस काय एवढा येडा नाही की तुझ्यासारख्या बिनकामाच्या बायकांनी सांगा सांगण्या इतकं. हम्म आम्हाला कळतंय, आम्ही जी खातो तीच आम्ही आमच्या देवाला बी देतो, बळ का. तो सांगायची काहीही गरज नाही. आणि स्वतःला लय शांत शहाणं समजायचं जरा कमी करावं. आणि एक जणी तिला रिप्लाय मध्ये म्हणते की तिला लय काम असतं, तिला वेळ मिळाला तर निवद दाखवल ना, तर तू येते माझ्या घरच्या देवाला निवद दाखवायला बिना आकलीच्या कांद्या, बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? त्या लोकांना चट गणपती बाप्पा आहे ना, गणपती बाप्पा सोडून देते मी, मी जास्त काही हे करत नाही, बोलत नाही. तर हो का जास्वंदीची फुलं मस्तपैकी आपल्या ही आपल्या घरचीच आहेत जास्वंदीची फुलं. तर दाजींनी आपल्या झाडाची हो का ही करेली ताजी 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 करेली तोडून आणल्यात. हो का ही आपल्या झाडाची इथं ताजी ताजी करेली दिसतंय का? कसं आहे कारलं नाद बाय खोळा. हा करेला करेला. आता आज आहे मस्त पैकी वांग्याचा बेत, करपला लसूण वास सुटला. गॅस कमी कर, मग वास कर कर पावला कस काय.
कमी केली.
आणि शेंगदाणा जरा कमी वापरा, सारं भरभरीत शेंगदाणच लागतंय कालवणात. हो काय करेला. मी तिची भाजी चांगली फुटीची असली तर आणा म्हणत असते तुम्हाला, तुम्ही कशाला आणत असता होत असली नरुळी भाजी. हा हो का नवऱ्याचं चाललंय जेवण, दूध चपाती. म्हणलं जरा आहे ना लय तब्येत खराब झाली नवऱ्याची, म्हणलं दुधाचा रतीब लावा म्हणून हो का दूध चालू केलंय.
जेवण करायचं
चार दिवसाला आपला अर्धा लिटर,
यातून <clears throat> वाढलं तर वाढलं उलट,
त्यातनंच वाढलं तर वाढलं उचक बाळसं आलं तर आलं.
थेंब थेंब वाढलं तर वाढलं.
ते ते बिटकू पंक ग्रायप वाट राहणू का, पिंकू ग्रायप वाट राहणू.
हम्म.
हा
हा ना.
दोन चमचे पाजावं लागतील रोज पिंकू ग्राईप वॉटरच. तवा कुठं जाऊन कुठं दाजीची तब्येत सुधरल, हाय का नाही?
हम्म.
ह्या शेळ्यांनी आणि ह्या जित्राबांनी एक दमून दमून सोडलंय भावा बहिणीने. तो का ती जेवता जेवता उठून गेलो बा. ही तर सोकलंय या साबण खायला. साबण ठेवलाय का तिथं? हा लय जित्राबांचा ही हो का, हाय का? थेटच तोंड घेऊन निघते ते जित्राबा इकडं. तर भावा बहिणीनं चला, दाजीला जायचंय कामावर तुमच्या. आज शनिवार, आज असतोय आमच्या गावचा बाजार, पण दाजीने तुमच्या सकाळीच आपलं सॉरी कालच घेऊन आल्यात. आव जेवता जेवता उठून गेला या इकडं. कालच त्यांनी तालुक्यावनी आणायला लावला होता मी बाजार त्यांना, कालच आणलाय बाजार. ती तसाच येलेला आहे ना, एक काठी लावून असा इकडं सपराकडे द्यावा काढून
काय
ह्याचा कारल्याचा, म्हणजे चढत चढत जाईल ना त्या लाकडावनी, लोंबल परत खाली कारल्याचा येल. लय भारी कारली टवटवीत निघते ती. तुमच्या दा तुमच्या दाजीला कसलं आवडतं कारलं विचारा की.
पाणी आहे ना चोवीस तास त्याला चालू. काय
तव्यात काचऱ्या, पायात आग होती अहो माझ्या, आगीचं डोंबाळ पायात चालण्यात. काय बी प्रश्न आहे बाया कमेंट करते त्या. गणपतीलाच निवद दाखवला का आणि गणपतीला निवद दाखवते का नाही? आता काय हे ती काय कमेंट करणार आहे दाखवायला? हा काय बाय <laughs> बघा की.
आम्हाला निवड नाही दाखवायचं देवाला.
आणि आंघोळच करून देवाची पूजा केली का?
गणपती बाप्पा गणपती बाप्पा आमच्या प्रसन्न इथं, आम्ही निवड दाखवू नाही नका दाखवू.
हा काय बी बोलते, म्हणजे काय कमेंट करते त्यांची त्यांनाच कळत नाही.
नाही तर गणपती बाप्पा राग लागा जाय ना आमच्या काय.
स्वतःला एवढ्या शहाण्या सम एवढ्या स्वतःला शहाण्या समजते ते भाऊ बहिणीनं काय काय बायकांना. खरंच मला तर एक एक दिवस असं वाटतं की एवढ्या शहाण्या आणि एवढ्या बुद्धिमान आहेत तर ह्या लोकांना एवढं हे करूस तर स्वतःच्या भल्यासाठी एवढं ज्ञान वापरावं ना यांनी. ना काय बी ही करत बसतात. आणि राहिला विषय तर आता हो का, नवीन मोबाईल मध्ये फोन काढती बा, व्हिडिओ काढती बा बहिणीनं मी. मोबाईल माझ्यापाशीच आहे नवा फोन. होय,
आहे ना
परत माणसाल की नवऱ्याकोंड, आता मी म्हणलं होतं रात्री नवऱ्याकोंड फोन घेतला म्या, तर ऑलरेडी फोन घेतल्यापासून माझ्यापाशीच आहे. सांगा.
तुझ्यापाशी
हा,
हे काय हे मायापाशी तिचा.
आणि तो खास म्हणजे त्यांनाच घेतलेला आहे, पण नवरा माझा आहे ना, त्यांना तो आवडला,
हा नवा मोबाईल नको आपल्याला.
ही त्यांच्यासाठी घेतलेला आहे. आणि ही मला नको वाटतोय, मला तोच बरा वाटतोय. पण विषय म्हणजे असा आहे की त्यांच्या कामामुळे त्यांनी हे फोन घरी ठेवलाय, पण तो बी चांगला फोन आहे, त्याला पण पिशवीत घालून ठेवत जावा, बरोबर का नाही? आणि राहिली गोष्ट तर बऱ्याच दिवस दाजीला फोन नव्हता असं नाही, दाजीपाशी फोन होता, दाजीचा फोन पुरींपाशी आहे, तो बी नवाच आहे, पण त्याचा व्यवस्थित वापर न झाल्यामुळं जरा ही झालाय. ते काय झालाय सांगा, आदू झालाय. हा
खराब झाला कॅमेरा त्याचा.
हा कॅमेरा फिमेरा ती काय मग असं खिशात ही ठेवायचं, त्याच्यात घाण घुण, मग आता ह्याचं बी तीच व्हाया बसली क्वालिटी, त्याच्यामुळं कॅरी बॅग मध्ये ठेवायचा. अयो चला भावा बहिणींनो, झाले आता गणपती तर दोन तीन दिवस झाले बसले. आता आपल्याकडे काय महालक्ष्मी काय आपण नाही बसवत. यंदाच्या वर्षी गणपती बाप्पाला पण बसवायचं डोक्यात नव्हतं, पण चा
ते महालक्ष्मीचं काहीतरी हे सापडावं लागतं ना त्याला तेव्हा बसली.
हम्म सापडावं लागतं महालक्ष्मीचं काय बी सापडलं हात ही काय बी ना
हम्म.
तरी बसावत्यात म्हणतात. <laughs> म्हणून म्हणती एक म्हैस घेऊन या.
फुरका मारा.
हा म्हणजे आपलं रोज ती पाच लिटरचं भगुल तापून हे केलं ना तर स्ट्रॉंग होता, स्ट्रॉंग.
मग काय
ऐकत नाही पण नवरदेव. बरं चला भाऊ बहिणीनं, झालंय तुमच्या दाजीचं पण जेवण. आता माझं तर काय जेवण लवकर नसतं, मी काय लवकर नाही जेवणार, माझं लय निवांत असतं जेवण. माझ्या मनाला वाटेल तेव्हा मी जेवती, माझ्या जेवणाचं टायमिंग नाही. आज ही खायला पियाला आणलं असतं बाजारात, बाजार आहे आज. हा
राहून त्याचा पगार नाही, पाणी नाही, काय नाही, कुठं खायला लागते पैसे.
बघितलं का? हे असं आहे नवऱ्याचं. नवऱ्याला काय मागावं का नाही मागावं हे पंचायत पडते भाऊ बहिणी. काय मागितलं तरी नाही म्हणूनच लगेच जवाब येतो.
बघा उद्या पगार होईल मग घेऊन येऊ. आजच्या दिवसात काय होत.
म्हणजे इथं माणसाचा घडीचा भरोसा नाही, तुम्ही म्हणा आजच्या दिवसाने काय व्हायचं यार. तरा अवघड आहे रे देवा. चला भाऊ बहिणींना, देती दाजीला कामाला लावून, चार पैशाचं काम. होय,
हम्म.
चार पैशाचं काम केल्याशिवाय मार्ग नाही,
कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. लेकर बाळ लय वडवड माग, काय सांगाव तुम्हाला, हाय ते बरं आहे. तरी दोघं दुईकुंड कमावतोय म्हणून तरी बरं आहे. हा फेस हाटला फेस परपंचा परपंचा.
हम्म.
अरे संसार संसार, जवा तवा चुल्यावर, जवा हाताला चटके तवा मिळती भाकर.
किती जरी काम म्हणजे परपंचात केलं तरी कमीच आहे. माणसाला हे पाहिजे, ती पाहिजे, ती पाहिजे, ती पाहिजे.
आणि जीवनात सगळ्याच गोष्टीची गरज आहे. चूल पेटवायची म्हणल्यावर काडी पेटी लागते. काडी पेटी आणली तर त्याला चार काटक्या लागते त्या.
हम्म.
हा संसार, सगळ्या गोष्टीची गरज आहे संसाराला.
मग काय तर.
तर असू द्या, न्यायचा आता आणलाय नेमा अर्धा वडत पडत, तसाच ह्यो बी न्यायचा वडत कडत कडेला लावायचा. लेकरा बाळांचं एकदा झालं गेल्यावर मग नाही टेन्शन, मग काय म्हातारा म्हातारा निवांत आपलं. होय,
हम्म.
हे काय असंच म्हातारा म्हातारे तोंडात दात करून तुम्हाला बोलू आम्ही, तुम्ही मला तिरडीच्या तोंडात दात नाही कळाना बोललेलं असं तसं. होय भाऊ बहिणीनं.
हम्म.